नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Balasaheb Kilche. आपण पाहत आहात चौफेर यूट्यूब चॅनल. चौफेर यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, देशात 2024 लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि आज या लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पूर्ण होतोय, म्हणजेच या पाचव्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीतच लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात आपल्याला ज्यावेळेस बोलावं लागतं त्यावेळेस मुंबईतील जे काही 6 लोकसभा मतदारसंघ आहेत त्या लोकसभा मतदारसंघांच्या संदर्भात आपल्याला चर्चा करणं क्रमप्राप्त ठरतं. कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये जे काही भाषिक गट आहेत, जे काही सामाजिक गट आहेत, त्या भाषिक आणि सामाजिक गटांचा प्रमुख लढतींवर काही परिणाम होतोय याचा आपल्याला विचार करणं गरजेचं ठरतं. आणि मग त्या अनुषंगानं आज महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्यामध्ये जवळपास 13 मतदारसंघांमध्ये निवडणुका आणि मतदान या ठिकाणी पार पडतंय. आणि हे मतदान पार पडत असताना मुंबईकर आपला मतदानाचा कौल हा कुणाला देणार आहेत याचा फैसला आज सध्या सुरू आहे. आणि मग या दृष्टिकोनातून मुंबईवर वर्चस्व कोणाचा असणार आहे, मुंबईमध्ये कोणाचा बोलबाला असणार आहे, मुंबईमध्ये कोणाचा प्रभाव असणार आहे, यासाठीचा जो काही फैसला आहे तो फैसला आज मतपेटीत बंद होताना आपल्याला दिसून येतोय. आणि या मुंबईतील लोकसभा मतदारसंघाची आपण ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस या मुंबईत एकूण 6 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि 36 विधानसभा मतदारसंघ असणारं देशामधलं एकमेव शहर हे मुंबई आहे. आणि मग या मुंबई शहरामध्ये जे काही वेगवेगळे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचं जे काही नामकरण केलेलं आहे त्यामध्ये उत्तर मध्य, दक्षिण पूर्व, ईशान्य, दक्षिण मध्य, उत्तर मध्य अशी जी काही वेगवेगळी नावं ही या लोकसभा मतदारसंघांना दिलेली आहेत. त्यावेळेस या सारख्या नावाच्या साधर्म्यामुळं अनेक लोकांचा या ठिकाणी मुंबईतील मतदारसंघ सांगताना गोंधळ उडताना आपल्याला दिसून येतो. आणि मग एकंदरीतच या मुंबईतील ज्या काही लोकसभा मतदारसंघ आहेत त्या लोकसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष प्रयत्नांची पराकाष्ठा करताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि मग या दृष्टिकोनातून केंद्रातील सत्ताधारी पक्ष भाजप आणि महाराष्ट्रातील प्रभावी राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष आणि जगातला सर्वात मोठा पक्ष अशी ओळख असलेला भाजप, या भाजपला आता मुंबई जिंकायची आहे. आणि मग ही मुंबई जिंकायची असल्यामुळे ती मुंबई जिंकण्यासाठी भाजपने महायुतीचा प्रयोग केला आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून भाजपला मुंबई जिंकायची असल्यामुळं प्रामुख्यानं भाजप, त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये शिंदे गट, ठाकरे गट यांच्या अस्तित्वाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न या ठिकाणी पणाला लागलेला आहे. एकंदरीतच या सगळ्या 6 मतदारसंघाची आपण ज्यावेळेस चर्चा करतोय त्यावेळेस या 6 मतदारसंघांमध्ये 3 जागांवर शिंदे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये सरळ सामना होत आहे. तर एका ठिकाणी उद्धव ठाकरेंचा भाजपशी सामना होत आहे, तर 2 ठिकाणी काँग्रेस आणि भाजप असा सरळ सामना होत आहे. आणि एकंदरीतच या सगळ्या मुंबईतील लोकसभा मतदारसंघाच्या लढतीच्या संदर्भात आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस लोकसभा निवडणुकीचा जो काही प्रचाराचा जो काही टप्पा होता त्या टप्प्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे प्रत्येक राजकीय पक्षानं या ठिकाणी जोरदार असा प्रचार केला आहे. आणि हा प्रचार करत असताना या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या रॅलींच्या माध्यमातून राजकीय पक्षांचे नेते, राजकीय पक्षांचे समर्थक आणि राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांनी आपल्या भूमिका, आपली मतं मांडून मुंबईतील मतदारांना आकर्षित करण्याचं काम या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. एकंदरीतच या मुंबई शहरातील प्रचाराच्या केंद्रबिंदू असलेल्या मुद्द्यांची जर आपण थोडक्यात चर्चा केली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं मुंबई बाहेर गेलेले मुंबईचे उद्योग, त्या दृष्टिकोनातून मुंबईचं होणारं आर्थिक महत्त्व कमी करणं या बाबींवर प्रामुख्यानं भर दिला. आणि एकंदरीतच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फुटल्यानंतर निष्ठावंत विरुद्ध गद्दार हा एक प्रचाराचा केंद्रबिंदू बनवला आणि या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे उद्धव ठाकरे यांना लोकांची जी काही सहानुभूती मिळतो त्या सहानुभूतीच्या आधारावर ते हे मुद्दे लोकांसमोर मांडताना दिसत आहेत. एकंदरीतच उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे ही वस्तुस्थिती आहे, त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी होते हीही वस्तुस्थिती आहे, पण त्यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती, त्यांच्या सभांना होणारी गर्दी ही मतपेटीमध्ये आणि मतदानामध्ये किती परावर्तित होतं हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं ठरतं. त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे गटानं मुंबईमधले धारावीचे प्रश्न, BDD चाळीचे प्रश्न, जुन्या चाळीचे प्रश्न, झोपडपट्ट्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न या प्रश्नांवर प्रामुख्यानं चर्चा केली. त्यानंतर या सगळ्या मतदारसंघांमध्ये भाजपला जिंकण्यासाठी भाजपनं हिंदू आणि मुस्लिम मताचं ध्रुवीकरण कसं होईल याचाही या ठिकाणी प्रामुख्यानं विचार केला. त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये जो काही 26/11 जो काही हल्ला झाला त्या 26/11च्या हल्ल्याच्या अनुषंगानं कसाबच्या संदर्भातही काही मुद्द्यांची चर्चा झाली. त्याच पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतायत हाही एक मोठा आरोप केलाय. त्याच पद्धतीनं कोविड काळामध्ये झालेला जो काही भ्रष्टाचार असेल त्या भ्रष्टाचाराच्या प्रश्नांवरून सुद्धा या ठिकाणी सत्ताधारी पक्षानं उद्धव ठाकरे गटाला टार्गेट केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच या सगळ्या मुद्द्यांची आपण ज्यावेळेस चर्चा करतोय त्यावेळेस या मुंबईमध्ये मराठी गुजराती मुद्दा हा महत्त्वाचा राहणार आहे आणि या मराठी आणि गुजराती मताच्या संदर्भात गुजराती मतं आपल्याला मिळावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो घेतलेला आहे. आणि एकंदरीतच या सगळ्या बाबींचा विचार करत असताना या ठिकाणी जे काही मुंबईमधलं भाषिक आणि सामाजिक जे काही समीकरणं आहेत त्या समीकरणाचा विचार करता भाजपकडून वोट जिहाद नावाचा प्रचार हा करण्यात आला आणि त्या वोट जिहादच्या नावाखाली या ठिकाणी हिंदुत्ववादी मतं आणि मराठी मतं वळवण्याचं काम भाजपकडून मोठ्या प्रमाणात केलं गेलेलं आहे. आणि एकंदरीतच या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा प्रचारातील जे काही महत्त्वाचे जे काही मुद्दे होते त्या मुद्द्यांचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस सर्वच राजकीय पक्ष कमी अधिक प्रमाणात तेच ते तेच मुद्दे पुन्हा पुन्हा जनतेसमोर मांडताना आपल्याला दिसून आले. आणि मग एकंदरीतच या सगळ्या निवडणुकीचा जो काही गोषवारा असणार आहे तो या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणे जातीय मुद्दे, भाषिक मुद्दे याच्यावरच सर्व राजकीय पक्षांनी लक्ष केंद्रित केलं आहे आणि त्यातून मराठी गुजराती भाषिकांचा मुद्दा हा पुढं आणला. त्यातून गुजराती मताचं ध्रुवीकरण करण्याचं काम भाजपनं केलं आणि त्या दृष्टिकोनातून मराठी मतांचं ध्रुवीकरण आणि काँग्रेस सोबतीला असल्यामुळं मुस्लिम मतं ही शिवसेनेकडं वळवणी या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे प्रयत्नशील आहेत. त्याच पद्धतीनं दलित वस्त्यांमध्ये प्रकाश आंबेडकर यांनीसुद्धा दलित मतांना एकत्रित करण्याचं काम या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. एकंदरीतच उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी यांनी मराठी भाषिक आणि मुस्लिम आणि दलित मतं यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून एकंदरीतच या मुंबईच्या भाषिक आणि सामाजिक समीकरणाची जी काही आपण चर्चा करतोय त्यावेळेस या भाषिक आणि सामाजिक तत्वांचं या मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघामध्ये काय सामाजिक गणित असणार आहे याची आपण चर्चा करतो आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून मुंबईमधले जे काही 6 लोकसभा मतदारसंघ आहेत त्या 6 लोकसभा मतदारसंघ आणि त्या 6 लोकसभा मतदारसंघातील प्रमुख लढती आणि जातीनीय आणि भाषिक काय गणितं आहेत ही आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. यामध्ये मुंबईमध्ये जर आपण सुरुवातीला जर आपण पाहिलं तर 6 लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदारांची जी काही संख्या आहे ती संख्या आहे 96,53,100 एवढी. यामध्ये मराठी मतांची संख्या आहे 36,30,600 इतकी. त्याच पद्धतीनं गुजराती आणि राजस्थानी मतं ही 14,58,800 एवढी असल्याचं आपल्याला दिसून येतात. त्यानंतर या 6 मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतदार जवळपास 17,87,000 इतके आहेत. त्यानंतर उत्तर भारतीय मतदारांची संख्या या ठिकाणी 16,11,400 एवढी आहे. त्या पद्धतीनंच दक्षिण भारतीय मतदारसंघात दक्षिण भारतीय मतदारांची संख्याही या ठिकाणी लक्षणीय आहे. यामध्ये जवळपास 6,97,600 एवढी दक्षिण भारतीय मतदार आहेत. आणि त्याच पद्धतीला त्याच तोडीला दलित मतदारांची संख्या या ठिकाणी 8% आहे आणि इतर 5% मतं या मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये असल्याचं आपल्याला दिसून येतात. एकंदरीतच हे सामाजिक गणित जर आपण पाहिलं तर या सामाजिक गणितामध्ये या ठिकाणी मराठी मतं, गुजराती मतं, मुस्लिम मतं, उत्तर भारतीय मतं, दक्षिण भारतीय मतं, दलित मतदार आणि इतर मतं हे प्रभावी राहणार असल्याचं आपल्याला दिसून येतात. त्या दृष्टिकोनातून ज्या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ यामध्ये जी काही लढत आहे ती लढत भाजपाचे पियुष गोयल आणि भूषण पाटील काँग्रेसचे या दोन उमेदवारांमध्ये आहे. एकंदरीतच पियुष गोयल हे केंद्रात वजनदार मंत्री आहेत, भाजपचे ते ज्येष्ठ नेते आहेत. भूषण पाटील हे काँग्रेसचे एक कार्यकर्ते आहेत, नगरसेवक म्हणून त्यांनी या ठिकाणी काही प्रमाणात काम केलेलं आहे. आणि मग त्या मतदारसंघांमध्ये एकूणच जे काही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप आणि मालाड पश्चिम हे विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये आहेत. त्यानंतर या मतदारसंघांमध्ये एकूण मतांची जर आपण संख्या पाहिली तर त्यामध्ये 17,37,000 एवढं एकूण मतदान आहे. यामध्ये मराठी मताचा टक्का जवळपास 32% आहे. त्यानंतर <clears throat> Gujarati Rajasthani मताचा टक्का हा 28% आहे. मुस्लिम मतं ही 9% आहेत. उत्तर भारतीय मतं 20% आहेत. दक्षिण भारतीय मतं 7% आहेत. ख्रिश्चन मतं ही 3% आहेत. आणि आकडेवारी जर मतांना आपण मतांच्या संख्येची आकडेवारी पाहिली तर मराठी मतदार हा 5,50,000 आहे. त्यानंतर गुजराती, राजस्थानी, मारवाडी जो काही मतदार आहे तो त्याची संख्या आहे 4,86,000. मुस्लिम मतांची संख्या आहे 1,50,000. उत्तर भारतीय मताची संख्या आहे 3,47,000. दक्षिण भारतीय मतांची संख्या आहे 1,18,000 आणि ख्रिश्चन मतांची संख्या आहे 53,400. आणि त्याच जोडीला उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची जी काही 9% संख्या आहे त्याच जोडीला दलित मतदारांची संख्या ही सुद्धा 4% आहे. त्यामध्ये बौद्ध मतदारांची संख्या सुद्धा 5% आहे. एकंदरीतच या मतदारसंघांमध्ये भाजपाचा सगळ्यात सुरक्षित मतदारसंघ म्हणून या मतदारसंघांकडे पाहिलं जातं, कारण 2019च्या निवडणुकीमध्ये या सर्वाधिक मतानं निवडून येणारा हा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. आणि त्या दृष्टिकोनातून गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय या सगळ्या मताच्या आधारावर आणि काही मराठी मताच्या आधारावर या ठिकाणी भाजपानं पियुष गोयल यांना उतरवलेलं आहे. आणि एकंदरीतच या मतदारसंघांमध्ये मराठी मतं ही शिवसेनेच्या माध्यमातून काँग्रेसकडे किती वळतात, त्याच पद्धतीनं मुस्लिम मतं आणि त्यानंतर तेजस्वी यादवच्या माध्यमातून उत्तर भारतीय मतामध्ये काही प्रमाणात फूट पाडून या ठिकाणी भूषण पाटील आपलं भविष्य आजमवत आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये जी काही लढत होत आहे ती शिंदे गटाचे रवींद्र वायकर आणि ठाकरे गटांचे अमोल कीर्तीकर या दोघांमध्ये लढत आहेत. हे दोघंही पूर्वीचे शिवसैनिक आहेत, दोघेही सहकारी आहेत, दोघेही मित्र आहेत. पण या शिवसेनेमध्ये जी काही फाटाफूट झालेली आहे त्या फाटाफुटीनंतर हे दोघंही वेगळे झालेले आहेत. या मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकरांचे वडील गजानन कीर्तीकर अगोदर 2 वेळा निवडून आलेले आहेत आणि सध्या गजानन कीर्तीकर हे शिंदे शिवसेनेचे नेते म्हणून काम पाहतात. म्हणजे एकंदरीतच या ठिकाणी वडील एका पक्षामध्ये आहेत आणि मुलगा दुसऱ्या पक्षाकडून उभा आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मग या मतदारसंघांमध्ये जे काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये गोरेगाव, वर्सावा, अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व, जोगेश्वरी पूर्व आणि दिंडोशीचा जो काही भाग आहे तो भाग या मतदारसंघामध्ये येतो. एकंदरीतच या मतदारसंघाची जी काही चर्चा प्रामुख्याने झाली ती रवींद्र वायकरांनी मधामध्ये एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलंय की मला माझा पक्ष सोडणं किंवा जेलमध्ये जाणं ह्याच दोन बाबी माझ्यासमोर होत्या आणि त्यामुळं मी पक्ष सोडला आहे असं त्यांनी मुलाखतीमध्ये म्हटलं, असं म्हटलं जातं. पण त्याच वेळेस त्यांनी त्या विधानाचा विपर्यास केला असंही या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून एकंदरीतच या दोन सैनिकांमध्ये होणारी लढत ही लक्षणीय स्वरूपाची असणार आहे. आणि मग या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 16,74,800 इतकं मतदान आहे. या मतदारसंघामध्ये मराठी मतदार हा 35% जवळजवळ आहे. गुजराती, राजस्थानी, मारवाडी मतं ही या ठिकाणी 12% आहेत. मुस्लिम मतं 20% आहेत. उत्तर भारतीय मतं 21% आहेत. दक्षिण भारतीय मतं 7% आहेत. ख्रिश्चन मतदार 3% आहेत. आणि मतदाराची संख्येतली आकडेवारी जर आपण पाहिली तर या ठिकाणी 6,02,000 ही मराठी मतं आहेत. त्यानंतर या ठिकाणी गुजराती, राजस्थानी जे काही मारवाडी मतदार आहेत ते 1,88,000 मतदान आहे. मुस्लिम मतदार 3,18,000 आहे. उत्तर भारतीय मतदार हे लक्षणीय स्वरूपाचं आहे. त्यानंतर दक्षिण भारतीय मतदार 1,28,000 आणि ख्रिश्चन मतदाराची संख्या ही 41,000 इतकी आहे. त्यानंतर या मतदारसंघामध्ये दलित 3%पेक्षा अधिक आहेत, बौद्ध मतं 5%पेक्षा अधिक आहेत, त्या सोबतीला शीख मतदान 0.5% व अन्य मतदाराची संख्या ही 2%च्या आसपास आहे. एकंदरीतच या मतदारसंघाचं जर चित्र आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये मराठी मतदार आणि मुस्लिम मतदार आणि दलित मतदार ह्या प्रभावी फॅक्टर राहणार आहे. आणि मग या मराठी मतदारामध्ये आणि दलित मतदारामध्ये आणि मुस्लिम मतदारामध्ये फूट पाडून या ठिकाणी भाजपला विजय मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. त्यानंतर तिसरी जी महत्त्वाची लढत आहे ती ईशान्य मुंबई, याला मुंबई उत्तर पूर्व असं म्हटलं जातं. या ठिकाणी भाजपचे मिहीर कोटेचा यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हे उभे आहेत. संजय दिना पाटील पूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये होते, आता ते उद्धव ठाकरे <coughs> गटाकडनं निवडणूक लढवत आहेत. तर मिहीर कोटेचा हे एक आमदार आहेत, आणि त्या अनुषंगानं या मतदारसंघामध्ये जे काही विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये मुंबई ईशान्य मतदारसंघामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि मानखुर्दचा समावेश आहे. आणि म्हणून याच मतदारसंघामध्ये गुजराती मताचा टक्का लक्षात घेता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोड शो या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर या मतदारसंघामध्ये 16,00,800 एवढी मतं आहेत. या मतांमध्ये मराठी मतदार ही बहुसंख्य आहेत, ती म्हणजे 45% मराठी मतदार या ठिकाणी आहेत. गुजराती, राजस्थानी, मारवाडी मतदान जे आहे ते 13% आहे. मुस्लिम मतं 17% आहेत. उत्तर भारतीय मतं 15% आहेत. दक्षिण भारतीय मतं 6% आहेत. ख्रिश्चन 1%. त्यानंतर आकड्यामध्ये जर आपण ही मतं जर कन्वर्ट केली किंवा बघितली तर मराठी मतदार 7,26,000, गुजराती राजस्थानी मतदार 2,10,000, मुस्लिम मतदार 2,73,000, उत्तर भारतीय मतदार 2,41,000 आणि दक्षिण भारतीय मतदार 94,000 आणि ख्रिश्चन 23,000. आणि त्यानंतर या मतदारसंघामध्ये दलित मतं 8% आहेत, त्यामध्ये बौद्ध 5%, अनुसूचित जमाती 1.5%, त्या सोबतीला जैन तसेच शीख इतरही मतदार या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतं. एकंदरीतच या ईशान्य मुंबईमध्ये गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय मतदारांवर भाजपचा प्रभाव आहे आणि त्या प्रभावाच्या आधारावर मराठी मतामध्ये फूट पाडून या ठिकाणी आपल्याला ही निवडणूक जिंकता येईल का या दृष्टिकोनातून भाजप प्रयत्नशील असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतरचा जो काही मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर मध्य आणि या ठिकाणी जी काही लढत होते ती लढत देशातील नामांकित वकील उज्ज्वल निकम, कायद्याचे विद्यार्थी, कायदे पंडित अशी वेगवेगळी विभूषणं त्यांना लावली जातात आणि कोणत्याही कायद्याच्या संदर्भात काही क्लिष्टता निर्माण झाली तर ती क्लिष्टता एका कायद्याचा विद्यार्थी म्हणून समजून घेणारा वकील म्हणून उज्ज्वल निकमांकडे पाहिलं जातं. त्याच पद्धतीनं अन्यायाला न्याय देणारा वकील म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं आणि त्यांची लढत काँग्रेसच्या मुंबईच्या प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्याशी होत आहे. वर्षा गायकवाडांना तर खरं तर दक्षिण मध्य मुंबईतून लढायचं होतं, पण शेवटी काँग्रेसनं त्यांना मुंबई उत्तर मध्यमधून या ठिकाणी उतरवलं आहे. आणि मग ती ही जी काही लढत होते त्या लढतीच्या अनुषंगानं या मतदारसंघामध्ये विरले पार्ले, चांदिवली, कलिना, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम हे विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघामधलं सामाजिक आणि भाषिक प्रभुत्व जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये जवळपास एकूण 16,81,400 एवढी मतं आहेत. यामध्ये मराठी मतं 34%, गुजराती राजस्थानी मतं 10%, मुस्लिम मतदार 25%, उत्तर भारतीय मतं 17%, दक्षिण भारतीय 7%, ख्रिश्चन मतदार 5%. आणि यांना आकड्यामध्ये ज्यावेळेस आपण कन्वर्ट करतोय त्यावेळेस मराठी मतदार 5,67,000, गुजराती राजस्थानी मारवाडी मतदार 1,76,000, मुस्लिम मतदार 4,27,000, उत्तर भारतीय मतदार 2,85,000 आणि दक्षिण भारतीय मतदार 1,10,000, ख्रिश्चन मतांची संख्या ही 77,000 आणि त्यांच्याच जोडीला या ठिकाणी दलित मतदार 6.5%, बौद्ध मतदार 5%, जैन 2.5% आणि शीख मतदार या ठिकाणी प्रभावी असल्याचं आपल्याला दिसून येतं. एकंदरीतच या मतदारसंघामधला महाविकास आघाडीचा महत्त्वाचा फॅक्टर हा मराठी मतं आणि मुस्लिम मतं आणि त्याच्या जोडीला दलित मतं आहेत. आणि या ठिकाणी ही मराठी मतं आणि मुस्लिम मतं ज्या पक्षाकडे किंवा ज्या आघाडीकडे वळतील त्या आघाडीचा विजय या ठिकाणी सुकार होईल असं दिसून येतं. त्यानंतर मुंबई दक्षिणमधली जी काही लढत आहे ती लढतसुद्धा या ठिकाणी ही हाय व्होल्टेज अशी लढत आहे, कारण दोन सैनिकामध्ये ही लढत होत आहे, ती म्हणजे शिंदे शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे अनिल देसाई. दोघेही सहकारी होते एकेकाळी, पण ज्यावेळेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर राहुल शेवाळे पक्षाच्या बाहेर गेले आणि अनिल देसाईंनी उद्धव ठाकरेंची बाजू घेतली, राहुल शेवाळेंनी शिंदेची बाजू घेतली आणि या मतदारसंघामध्ये राहुल शेवाळे आत्ता याच्या अगोदर 2 वेळा निवडून आलेले आहेत. आणि या मतदारसंघाचं जर आपण संरचना पाहिली तर यामध्ये अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा आणि माहीम हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि या मतदारसंघांवर काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा फार मोठा प्रभाव आहे आणि त्या अनुषंगानं वर्षा गायकवाडांना या मतदारसंघातून उभं राहायचं होतं, पण वर्षा गायकवाडांना या मतदारसंघामध्ये उभं राहायचं होतं, पण शिवसेनेनं त्यांचा स्टँडिंग खासदार असल्यामुळं उद्धव ठाकरेंनी ही जागा सोडली नाही आणि मग नाराज होऊन त्यांना उत्तर मध्यमध्ये जावं लागलं. मग या मतदारसंघामधली जी काही सामाजिक आणि भाषिक संरचना आहे ती जर आपण या ठिकाणी पाहिली तर एकूण मतदार आहेत 14,38,100, त्यानंतर मराठी मतदार आहेत 39%, गुजराती राजस्थानी मतदार आहेत 9% आणि मुस्लिम मतदार आहेत 20%, उत्तर भारतीय मतदार आहेत 14%, दक्षिण भारतीय मतदार आहेत 12%, ख्रिश्चन मतदार आहेत 2% आणि या मतांचे <clears throat> आकड्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस मराठी मतं आहेत 5,77,000, गुजराती राजस्थानी मारवाडी मतदार आहे 1,28,000, मुस्लिम मतदार आहे 2,83,000, उत्तर भारतीय मतदार आहे 2 लाख, दक्षिण भारतीय मतदार आहे 1,74,000, ख्रिश्चन मतं 28,000. त्यानंतर या ठिकाणी दलित मतदाराची संख्या ही 8.5% आहे, त्यामध्ये बौद्ध मतदाराची संख्या 4.5% आहे. आणि या सगळ्या बाबींचा विचार जर केला तर या ठिकाणी जैन, शीख आणि इतर धर्मीय आणि इतर भाषिक लोकसुद्धा या ठिकाणी राहतात आपल्याला दिसून येतात. एकंदरीतच या मतदारसंघामध्ये मराठा आणि मुस्लिम मताचं जर कॉम्बिनेशन झालं तर अनिल देसाई यांना दलित मताचं जर पाठबळ मिळालं तर त्यांची निवडणूक ही सहजरित्या किंवा निवड होईल असं दिसतं. पण एकंदरीतच या मतदारसंघाची जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी राहुल शेवाळे यांचं असलेलं कार्यकर्त्यांचं जाळं या ठिकाणी अनिल देसाई कसं छेदतात यावरच त्यांचा विजय या ठिकाणी अवलंबून असणार आहे. त्यानंतर सगळ्यात आणि शेवटची आणि महत्त्वाची जी काही लढत आहे ती लढत या ठिकाणी मुंबई दक्षिण मतदारसंघामध्ये होताना आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिंदे शिवसेनेचे यामिनी जाधव दोघंही एकेकाळी सहकारी होते. दोघांनीही पक्षफुटीनंतर वेगवेगळा मार्ग निवडला आणि या ठिकाणी अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यामध्ये जी काही लढाई होत आहे त्या लढाईमध्ये निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी लढाई होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि या मतदारसंघांमध्ये हा उच्चभ्रू असा मतदारसंघ आहे, मंत्रालयाचा भाग या मतदारसंघामध्ये आहे. वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा असे या ठिकाणी हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि या मतदारसंघाची एकूण लोकसभा मतदारसंघामधली जर मतदारसंख्या आपण पाहिली तर या ठिकाणी 15,20,600 एवढं मतदार आहेत. त्यापैकी मराठी मतदाराची संख्या ही 40% आहे. त्यानंतर गुजराती, राजस्थानी, मारवाडी मतांची संख्या ही 18% आहे. मुस्लिम मतदार हे 22% आहेत. उत्तर भारतीय मतदार 11% आहेत. दक्षिण भारतीय मतदार 5% आहेत. ख्रिश्चन धर्मियांची मतं <coughs> 2% आहेत. त्यानंतर या ठिकाणी दलित मतं 7.5% आहेत, बौद्ध मतं 4.5% आहेत, जैन मतांतरांची संख्या ही या ठिकाणी 5.5% आहे, ख्रिश्चन मतांची संख्या 3% आहे आणि शीख मतदारसुद्धा या ठिकाणी काही प्रमाणात आहेत आणि इतर मतदारही सुद्धा या ठिकाणी काही प्रमाणात आहेत. एकंदरीतच या सर्व टक्केवारीच्या आधारावर जी काही मतदारांची जी काही संख्या आहे ती संख्या जर पाहिली तर मराठी मताची संख्या ही 6,70,000, गुजराती, राजस्थानी, मारवाडी मतदारांची संख्या ही 2,68,000, त्यानंतर मुस्लिम मतदारांची संख्या 3,33,000, उत्तर भारतीय मतांची संख्या 1,71,000, दक्षिण भारतीय मतदारांची संख्या 72,000, तर ख्रिश्चनांची 5,000 मतं आहेत. एकंदरीतच या मतदारसंघाचा जर आपण तोंडवळा पाहिला तर उच्चभ्रू अशी वसाहत असलेला हा मतदारसंघ आणि या मतदारसंघात होत असलेली लढत ही निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी होताना आपल्याला दिसून येतं. एकंदरीतच अरविंद सावंत या मतदारसंघाचं 2 वेळा ते प्रतिनिधित्व करतात.
आणि प्रतिनिधित्व करत असताना त्यांनी लोकसभेमध्ये मांडलेले मुद्दे आणि कार्यकर्त्याशी असलेले त्यांचे संबंध आणि त्यांच्या जोडीला मराठी मतदार आणि काँग्रेसकडून त्यांच्याकडे शिफ्ट होत असलेले मुस्लिम मतं, दलित मतं या मताच्या जोरावर ते या ठिकाणी नौका पार करतील अशी आशा या ठिकाणी लोक व्यक्त करत आहेत, राजकीय जाणकारही व्यक्त करत आहेत. पण या मतदारसंघामध्ये यामिनी जाधव ज्यावेळेस उभ्या राहिल्या तर त्या यामिनी जाधवांच्या मागं म्हणजे त्यांचे जे काही पती आहेत त्या पतींच्या मागं, यशवंत जाधवांच्या मागं ईडीचा सासेमिरा लागला होता, ईडीची चौकशी झाली होती आणि त्या ईडीच्या चौकशीच्या माध्यमातून त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा मार्ग निवडल्याचं असं या ठिकाणी बोललं जातं. आणि एकंदरीतच या सगळ्या मुंबईतील जे काही 6 लोकसभा मतदारसंघ आहेत त्या 6 लोकसभा मतदारसंघामधले जे काही मतदार आहेत त्या मतदारांमध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी मुस्लिम, मराठा मतदार, उत्तर भारतीय मतदार, दक्षिण भारतीय मतदार आणि दलित मतदार हे मोठ्या प्रमाणात प्रभावी राहणार असल्याचं आपल्याला दिसून येतं. एकंदरीतच या मतदारसंघामध्ये, साही मतदारसंघामध्ये मराठा आणि मुस्लिम मतं आणि त्याच्या जोडीला जर दलित मतं या ठिकाणी जर एकत्रित आली तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय हा सुकर होईल. पण मराठी मतामध्ये जर फाटाफूट झाली आणि ती मराठी मतामध्ये जर मोठ्या प्रमाणात फाटाफूट झाली आणि ती फाटाफूट झालेली मतं आणि त्यासोबतीला गुजराती, राजस्थानी, मारवाडी मतं, उत्तर भारतीय मतं आणि दक्षिण भारतीय मतं आणि इतर मतं ज्यावेळेस भाजपकडं आणि महायुतीकडं वळतील त्यावेळेस ती लढत किंवा त्या लढती ह्या महायुतीसाठी ह्या सोप्या राहतील असं या ठिकाणी बोललं जातं. आणि म्हणून एकंदरीतच या देशाच्या आर्थिक राजधानी असलेल्या 6 लोकसभा मतदारसंघाची आपण आज चर्चा केलेली आहे आणि या मतदारसंघामध्ये ज्या काही प्रमुख लढती आहेत त्या प्रमुख लढतीवर आपण भाष्य केलेलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणचा जो काही भाषिक गट आहे, जो काही सामाजिक गट आहे, त्या भाषिक आणि सामाजिक गटाचं राजकीय समीकरणं कशी राहतील याचाही या ठिकाणी आपण विचार केलेला आहे. धन्यवाद.